जय महाराष्ट्र मंडळी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शुक्रवारी पुण्यातील एका कार्यक्रमात जय महाराष्ट्र पाठोपाठ जय गुजरातचा नारा दिला. त्यावरून विरोधी पक्षातील नेत्यांनी टीकेची झोड उठवली आहे. तर दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह शिवसेनेतील नेत्यांनी शिंदेंची पाठराखण केलेली आहे. पण हा वाद शिंदेंच्या चांगलाच जिव्हारी लागलेला असून त्यांनी याबाबत सविस्तर आपली भूमिका मांडलेली आहे. चला तर पाहूया जय गुजरातवरून नक्की वाद काय आहे, एकनाथ शिंदे यांनी कोणते वक्तव्य केलेले आहे, एकनाथ शिंदे यांना सर्व विरोधी पक्षनेत्यांनी जय गुजरात या नाऱ्यावरून का घेरलेलं आहे, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. चला तर मंडळी, आपण मुद्देसूद बोलूया. मुद्दा क्रमांक एक, एकनाथ शिंदे यांना विरोधी पक्ष नेत्यांनी का घेरलं? पुण्यातील गुजराती समुदायाकडून उभारण्यात आलेल्या जयराज स्पोर्ट्स व कन्व्हेन्शन सेंटरच्या उद्घाटन कार्यक्रमानिमित्त केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाषणाच्या शेवटी जय महाराष्ट्र जय गुजरात अशी घोषणा दिली. या घोषणेनंतर विरोधकांनी त्यांच्यावर जोरदार टीका केली. शिवसेनेचे ठाकरे गटाचे नेते sanjay raut म्हणाले की शिंदेच्या पोटातला आज ओठावर आलं, तर congress च्या nana patole यांनीही शिंदेंवर टीका केली. यानंतर आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावर स्पष्टीकरण दिलेलं आहे. शिवसेनेच्या अधिकृत एक्स हँडलवर भलीमोठी पोस्ट करत वादाला प्रत्युत्तर दिलेलं आहे. तसेच Udhav thakre, आदित्य ठाकरे यांच्यावरही थेट निशाणा साधलेला आहे. गुजरात पाकिस्तान आहे का या प्रश्नाने पोस्टची सुरुवात करण्यात आलेली आहे. सप्रेम जय महाराष्ट्र म्हणत या पोस्टमध्ये गुजरातचे समर्थन करण्यात आलेले आहे. आता मुद्दा क्रमांक दोन, चला तर पाहूयात शिवसेनेची एक्सवरील पोस्टमध्ये एकनाथ शिंदे यांनी काय म्हटलेलं आहे. पुण्यातील गुजराती बांधवांच्या एका कार्यक्रमात बोलताना शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब जय हिंद जय महाराष्ट्र या घोषणेपाठोपाठ जय गुजरात असेही म्हणाले. त्या मुद्द्यावरून बरीच कोल्हेकुई चालू आहे. अस्तित्वातच नसलेल्या मुद्द्यावर गुद्दे मारण्याचा हा उद्योग आहे. जय गुजरात ही घोषणा नसून पुण्याच्या उत्साही, सकारात्मक आणि उद्यमशील गुजराती बांधवाच्या कर्तृत्वाला दिलेली दाद होती. त्याकडे तशाच नजरेने पाहायला हवे. गुजरात म्हणजे पाकिस्तान नव्हे हे विरोधकांनी आधी लक्षात घ्यावे. जय गुजरात म्हटल्यानंतर ज्यांना एवढा राग येतो त्यांच्या मिरवणुकीत पाकिस्तानचे झेंडे नाचवले जातात, तेव्हा त्यांचा राग कुठे गेला होता? आज या मुद्द्यावरून जे टीका करत आहेत त्यांच्या नेत्यांनी जय हिंद जय महाराष्ट्र जय गुजरात अशी घोषणा यापूर्वी दिलेली आहे. निवडणुकीच्या तोंडावर केमछो वरळी हे होर्डिंग्ज लावणारे कोण होते? जलेबी फाफडा Udhav thakre आपडा अशी प्रसिद्धी पत्रक पक्षाच्या अधिकृत सोशल मीडियावरून प्रसिद्ध करणारे कोण होते? त्यांनी गुजराती समाजाची मते मिळवण्यासाठी हे सगळे उद्योग केलेत का? परंतु आम्ही गुजरातला जन्मभूमी आणि महाराष्ट्राला कर्मभूमी मानून राज्याच्या विकासात योगदान देणाऱ्या गुजराती बांधवांची प्रशंसा केली. त्यात कुठलेही राजकारण नव्हते. गुजराती बांधवांचे कौतुक करणाऱ्यालाही विरोध करणाऱ्या या विघ्नसंतोषी आणि स्वार्थी राजकारणाचा धिक्कार करावा तितका थोडाच आहे. थोडा तरी उमेदपणा कोणाकडून तरी उसना घ्यावा असा आमचा विरोधकांना सल्ला आहे. पण जिथे तिथे राजकारण कालवण्यात धन्यता मानणाऱ्या विरोधकांना कोण समजवणार? त्यांच्याकडे कोणतेही ठोस मुद्दे उरले नाहीत, कार्यकर्ते नाहीत, पक्षही संपत चालल्यामुळे पराचा कावळा करण्याचा हा त्यांचा केविलवाणा प्रयत्न आहे.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी कधीही गुजराती बांधवांचा द्वेष केलेला नाही की त्यांनी आपले शत्रू मानले नाही. जो देशाशी किंवा महाराष्ट्राशी द्रोह करतो तो शिवसेनेचा शत्रू, मग तो कोणत्याही पंथाचा, धर्माचा किंवा जातीचा असो. पुण्यातील गुजराती समाजाने व्यापारात योगदान दिले आहे. तिथे कोट्यावधी रुपये खर्च करून उभारण्यात आलेल्या गुजरात भवन, जयराज क्रीडा संकुल हे पुण्याच्या लौकिकात भर घालणारे आहेत. पुण्यातच कशाला, मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात गुजराती समाज पसरलेला आहे आणि आपल्या स्वधर्माला जागून त्यांनी व्यापार धर्म वाढवून स्वराज्याचा आणि देशाच्या प्रगतीला हातभार लावलेला आहे. हे वास्तव आहे. हिंदुत्व आमचा प्राण आहे आणि मराठी आमचा श्वास आहे हे मी वारंवार सांगितलेलं आहे. आमची नाळ ही मराठी माणसाशी जोडलेली आहे. ती कुणी कितीही प्रयत्न केला तरी तुटणार नाही. आम्ही स्वकर्तृत्वावर निवडणूक जिंकू शकतो, त्यासाठी अशा मुद्द्यांचं राजकारण करण्याची गरज आम्हाला नाही. गुजरात हा भारताचाच अविभाज्य भाग आहे. गुजरात म्हणजे पाकिस्तान नव्हे. मतांच्या ध्रुवीकरणासाठी गुजरात बांधवांनी दुय्यम नागरिक ठरवण्याचे विष सध्या कालवले जात आहे. त्यापासून सर्वांनी सावध राहिले पाहिजे. यावेळी महाराष्ट्राचीच प्रतिमा राष्ट्रीय पातळीवर मलिन होते याचे भान विरोधकांनी ठेवायला हवे, असे एकनाथ शिंदे यांनी एक्सवरती पोस्ट करत स्पष्टीकरण दिलेले आहे. तर मंडळी, एकनाथ शिंदे यांनी म्हटलेले Jay gujrat हे तुम्हाला योग्य वाटतं का हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी Satta या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जय हिंद.